नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Baba YouTube चॅनलवर. आज आपण या ठिकाणी खूप महत्त्वाच्या टॉपिकवर माहिती घेणार आहोत. तर आपण कांदा चाळीसाठी आपल्या फोनच्या माध्यमातून कशाप्रकारे अर्ज करू शकतो त्या विषयावर या ठिकाणी पूर्ण माहिती घेणार आहोत आणि पूर्ण प्रोसेस समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. फोनवर गुगल ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे MahaDBT farmer. त्याच्यानंतर mahadbt.maharashtra.gov.in website येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं पोर्टलवर आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी यायचं आहे, अर्जदार येथे लॉग इन करा, लॉग इन भागामध्ये यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपला शेतकरी ID माहिती असेल तर तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि जर माहीत नसेल तर तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी ते क्लिक करा. इथे क्लिक करून आधार क्रमांक टाकून OTP टाकून तुम्ही मिळवू शकता. तर आपण या ठिकाणी आपला शेतकरी ID टाकू आणि OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर OTP तपासावर क्लिक करायचं. यशस्वीरित्या आपण आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन केलेला आहे. आपली प्रोफाईल संपूर्णतः 100% असली पाहिजे. जर तुम्ही कंप्लीट केली नसेल 100% तर जात श्रेणी आणि अपंगत्व या फक्त दोन गोष्टी या ठिकाणी भरायच्या आहेत. जात श्रेणी जी असेल निवडायची आणि अपंगत्व येस किंवा नो निवडायचं आहे. त्याच्यानंतर 100% प्रोफाईल संपूर्णतः होईल. आणि आपल्याला आता घटकासाठी अर्ज करा इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी कांदा चाळीसाठी अर्ज करण्यासाठी फलोत्पादन इथे क्लिक करायचं आहे. इकडं साईटला बाबी निवडा ऑप्शन असतं, पण फोनमध्ये कॉम्पॅक्ट साईट असल्यामुळे दिसत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला वर क्लिक करायचं आहे 3 डॉटवर. त्याच्यानंतर डेस्कटॉप साईट ओपन करायची आहे आणि आता या ठिकाणी बाबी निवडा हा पर्याय क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर परत आपण वाटलं तर ही डेस्कटॉप साईट बंद करू शकतो.
आता या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला आपल्याला कशासाठी अर्ज करायचा आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. आपलं तालुका, गाव, फार्मर ID, या ठिकाणी सर्वेक्षण क्रमांक, आपला सर्वे नंबर निवडायचा आहे. त्याच्यानंतर घटक प्रकार आपल्याला नॉन प्रोजेक्ट बेस्ड निवडायचा आहे. त्याच्यानंतर बाब निवडामध्ये आपल्याला कशासाठी अर्ज करायचा आहे, तर या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादी. त्याच्यानंतर उपघटक निवडा, त्याच्यामध्ये कांदा चाळ निवडायचा आहे आणि योजनामध्ये ऑटोमॅटिक येतं. परत आपल्या कांदा चाळ किती क्षमतेची घ्यायची आहे ते या ठिकाणी निवडावं लागतं. तर आपण या ठिकाणी 25 निवडू. त्याच्यानंतर जतन करावर क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला गेला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? निवडायचे असतील तर येस करायचं, जर नसेल तर नो करायचं. तर या ठिकाणी नो करू. तर या ठिकाणी आपल्याला अर्ज सादर करावर परत क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. जर अजून काही निवडायचं असेल तर निवडू शकता किंवा मग या ठिकाणी आपल्याला चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करावर क्लिक करायचं आहे. तर आपण अगोदर पेमेंट केलेलं असल्यामुळं अर्ज सादर करा डायरेक्ट होणार आहे आपला अर्ज सादर. आणि जर 23 रुपयाचं पेमेंट केलं नसलं तर त्यासाठी प्रोसेस मी या इथून पुढे दाखवणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या ठिकाणी पे ॲप्लिकेशन फीस असा पर्याय या ठिकाणी दिसणार आहे. तिथं चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं, पे ॲप्लिकेशन फीस क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे पैसे दिसणार आहेत 23 रुपये 60 पैसे. मेक पेमेंट कावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला पेमेंट मेथड दिसणार आहे. तर आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवर क्लिक करू. त्याच्यानंतर पे गव्हर्नमेंट, त्याच्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट त्याच्यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला UPI आणि QR code दिसणार आहे. तर आपण या ठिकाणी QRच्या माध्यमातून पेमेंट करणार आहोत. QR code scan करायचा आहे. मेक पेमेंट फॉर 23 रुपये भीम UPI, make payment for 23.6वर क्लिक केल्याच्यानंतर QR code scan करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे. तर आपलं पेमेंट यशस्वीरित्या झालेलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुमचे प्रश्न काही असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.